महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त नाशिक जिल्हा तलवारबाजी असोसिएशन, लाख मराठा प्रतिष्ठान आणि डी एस एफ नाशिकतर्फे सहावी मिशन दोन हजार अठ्ठावीस राज्यस्तरीय तलवारबाजी अजिंक्यपद स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. वय वर्ष बारा आणि चौदा वर्षांखालील होणाऱ्या या स्पर्धेचं उद्घाटन टोकियो ऑलिम्पिक निरीक्षक अशोक दुधारे यांच्या उपस्थितीत झाले. याप्रसंगी शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त राजू शिंदे, क्रीडा मार्गदर्शक नितीन हिंगमेरे, महाराष्ट्र तलवारबाजी असोसिएशनचे कैलास कणखरे, भूषण भाटे, शशांक वझे, जिल्हा तलवारबाजी असोसिएशनचे खजिनदार दीपक निकम पाटील उपस्थित होते. प्रारंभी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन होऊन अभिवादन करण्यात आले. यानंतर अशोक दुधारे आणि नितीन हिंगमेरे, राजू शिंदे यांनी आगामी ऑलिम्पिक दृष्टीसमोर ठेवून भावी पिढी उभी राहावी असे आवाहन केलंय.
आपण सगळेजण सहभागी झाला, आपल्या सर्वांचा अभिनंदन करतो. हा स्पर्धा सातत्याने आपल्याला खेळायला मिळाव्या या उद्देशाने या स्पर्धा आयोजित केली आहे. आज संख्या कमी आहे. आज त्याचं कारण नाही आहे की काहींचे पेपर चालू आहेत तर काहींचे काल संपलेले आहेत. रात्रभर आता उद्या सकाळपर्यंत एक खेळाडू आहे आणि ह्या वेळेला आपण आता ठरवलेलं आहे की प्रत्येक गटामध्ये एक इतकी संख्या तर प्रत्येकाच्या तुम्हाला खेळायला मिळणार आहे. तुमचा जास्तीत जास्त सराव व्हावा जास्त आणि आपल्या तुमच्या मनामध्ये एक टार्गेट निर्माण व्हावं की येणाऱ्या आठ नोव्हेंबर तिच्या ऑलिम्पिकमध्ये आपल्याला भारताला प्रतिनिधित्व करायचं आहे आणि त्या दृष्टीने आपण तयारी करावी, यासाठी आपण ही स्पर्धा आयोजित करत करत आहोत. त्या ठिकाणी मंचावर सर्व मान्यवर उपस्थित झाले, त्या सर्वांना मी धन्यवाद देतो, खूप शुभेच्छा देतो आणि भविष्यात.
तसेच या स्पर्धेतून अनेक राष्ट्रीय खेळाडू तयार व्हावे, तसेच या स्पर्धेतून कमीत कमी एक तरी येणाऱ्या ऑलिम्पिकमध्ये भारताचं नाव प्रतिनिधित्व करेल, तेच उद्दिष्ट आहे. म्हणून आम्ही या स्पर्धा दर महिन्याला किंवा दोन महिन्यानंतर भरवत असतो. आता परीक्षेचा वेळ असल्यामुळे जरी संख्या कमी आली तरी ही स्पर्धा आम्ही उत्साहित घेत आहोत आणि प्रत्येक खेळाडूला कमीत कमी पाच ते सहा मॅच खेळायला मिळतील अशी आवाहन करतो. आणि या स्पर्धेत आपण जे आला, खेळाडूंनी सहभाग नोंदवला, यांचे मनपूर्वक आभार.
बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त मिशन मिशन काय? मिशन ऑलिम्पिक आहे. तलवारबाजीच्या दृष्टीने मिशनचा अर्थ जर विचार केला तर चढाईची तयारी. हा खूप संयुक्तिक शब्द आहे तलवारबाजीच्या स्पर्धेला की मिशन मिशन ऑलिम्पिक. तर अशा प्रकारची स्पर्धा जिल्हा संघटना आणि राज्य संघटना सातत्याने मुलांच्या सरावासाठी घेत.
हे ऐकून खूप आनंद होतो. आपण सर्वांना ही संधी मिळते हेही विशेष आहे. यात राज्य, जिल्हा संघटनांचं फार मोठं योगदान आहे.
या प्रसंगी अजिंक्य दुधारे, आनंद चकोर, ज्योती निकम, मनीषा काठे, ॲडव्होकेट अनिल गायकवाड, योगेश नाटकर, राहुल फडोळ, अविनाश वाघ, प्रसाद परदेशी यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. दोन दिवस चालणाऱ्या या स्पर्धा चुरशीच्या झाल्या. स्पर्धकांनी लहान वयातच चुणूक दाखवून सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. प्रतिनिधी मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.